नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तुमच्यापैकी बरेच जण तांदळाच्या पिठापासून चकली बनवण्याचा प्रयत्न करत असतात, पण चकली ही कडक झाली तरी काही वेळातच ती नरम पडते. तर आज मी तुमच्यासाठी परफेक्ट प्रमाणामध्ये तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत कडक चकली कशी बनवायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. परफेक्ट प्रमाण घेऊन आपण ही चकली बनवणार आहे. त्याकरिता मी वाटीने ता चार वाट्या बिना भाजणीचे तांदुळाचे पीठ घेतलेले आहे. मी तांदुळाचे पीठ घेताना या वाटीने चार वाट्या असे परफेक्ट प्रमाणामध्ये तांदुळाचे पीठ हे मोजून घेतलेले आहे. या पिठामध्ये आपण आठ प्रकारचे जिन्नस वापरून तांदळाच्या पिठापासून चकल्या बनवून घेणार आहे. सर्वप्रथम मी या चमच्याने आठ चमचे या पिठामध्ये तेल घात गरम तेल घातलेले आहे. या व्यतिरिक्त मोठ्या चमच्याने तुम्ही चार चमचे सुद्धा तेल टाकू शकता. अशा प्रकारे मी या चमच्याने आठ चम्मच मी यामध्ये गरम तेल टाकलेले आहे. यानंतर आपण यामध्ये दुसरे म्हणजे एक टेबलस्पून धने पावडर टाकूया. त्यासोबतच मी यामध्ये दोन टेबलस्पून तीळ सुद्धा टाकलेली आहे. यानंतर मी यामध्ये साधारणतः दोन टेबलस्पून ओवा सुद्धा टाकलेला आहे आणि जिऱ्याची पूड मी बारीक करून घेतलेली आहे, ते सुद्धा मी एक टेबलस्पून टाकलेली आहे आणि थोडी हळद आणि दे दोन टेबलस्पून मीठ सुद्धा यामध्ये टाकलेले आहे. त्याचसोबतच मी साधारणतः दोन टेबलस्पून तिखट सुद्धा यामध्ये टाकलेले आहे. अठा अशा प्रकारचे जिन्नस टाकून आपल्याला हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण एकजीव करून मुठीमध्ये अशा प्रकारे पीठ जमा होईल अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. असे हे मिश्रण बनवून तयार झालेले आहे. यानंतर आपण या वाटीने साधारणतः चार वाट्या पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपले पीठ ज्या प्रमाणामध्ये घेतलेले आहे त्याच प्रमाणात आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे आहे. पाणी हे गरम झालेले आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण पीठ भिजवायला सुरुवात करूया. तांदुळाच्या पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे संपूर्ण मिश्रण भिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालून आपल्याला हे मिश्रण संपूर्ण एकजीव करून घ्यायचे आहे.
परफेक्ट पाण्याचे प्रमाण आणि योग्य प्रमाणामध्ये जिन्नस वापरल्यामुळे आपल्या या चकल्या बराच वेळेपर्यंत कडक राहतात. म्हणून आपण परफेक्ट प्रमाणामध्येच आपल्याला पाण्याचा उपयोग करायचा आहे. अशा रोजच्याच वापरामधल्या आठ प्रकारच्या वस्तू वापरून आपण या तांदळाच्या पिठापासून खमंग, खुसखुशीत, कडक अशा चकल्या बनवून घेऊया. पीठ हे थंड झाल्यानंतर थोडे थोडे पाणी घालून हाताने या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. भाकरीच्या पिठाप्रमाणे आपल्याला या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण हे एकजीव करून आपण या पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे. चकल्या बनवण्याकरिता तांदळाच्या पिठाचा हा गोळा पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. साधारणतः दहा मिनिटे आपण यावर झाकण ठेवून थोडा गोळा मुरवायला सु-, ठेवूया. साधारणतः दहा मिनिट गोळा हा मुरवून झाल्यानंतर आपण चकली बनवायला सुरुवात करूया. साधारणतः दहा मिनिटांनंतर साच्याच्या सहाय्याने आपल्याला थोडा थोडा गोळा मु-, चुरून घेऊन आपल्याला हा गोळा साच्यामध्ये टाकून चकल्या बनवून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे साच्यामध्ये मी गोळा भरलेला आहे. यानंतर आपण साच्याच्या सहाय्याने चकल्या बनवून घेऊया. चकल्या करण्याच्या आधी थोडे ताटाला तेल लावून घेतलेले आहे, त्यामुळे अगदी सहज या चकल्या आपण तेलामध्ये टाकू शकतो. अशा या गोल शेपमध्ये चकली बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण चकल्या बनवून घेऊया. साच्यामध्ये छान अशी काटेरी चकती घेऊन आपल्याला छान चकल्या बनवून घ्यायच्या आहे. तुमचे पीठ हे घट्ट झाले असेल तर त्यामध्ये थोडे पाणी घालून पीठ मळवून घ्या. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पिठाच्या चकल्या बनवून घ्यायच्या आहे.
चकलीच्या शेवटच्या टोकाला आपल्याला चकलीच्या शेवटच्या बाजूने चिकटवून घ्यायचे आहे, त्यामुळे आपली ही चकली तेलामध्ये सुटणार नाही. अशा या आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. यानंतर आपण या संपूर्ण चकल्या तळून घेऊया. चकली तळण्याकरिता एका कढईमध्ये तेल हे गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये चकल्या तळून घेऊया. तेल हे गरम झालेले आहे. यानंतर आपण अशा प्रकारे एक एक चकली तेलामध्ये टाकूया. चकली तळण्याकरिता कडकडीत वाफेचे असे तेल गरम करून घ्यायचे आहे. तुम्हाला तेलामध्ये चकली टाकायला जमत नसेल तर एका छोट्या प्लेटवर चकली बनवून हा चकली हातावर घेऊन ती तेलामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा झाऱ्याच्या सहाय्याने चकली बनवून तुम्ही तेलामध्ये सुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे थोड्या वेळानंतर छोट्या फ्लेममध्ये आपल्याला ही चकली लालसर होईपर्यंत बनवून घ्याय तळून घ्यायची आहे. साधारणतः एक ते दोन मिनिट आपल्याला या चकल्या दोन्ही बाजूंनी अशा प्रकारे थोड्या हलक्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे थोड्या लालसर चकल्या झालेल्या आहे. चकल्या ह्या पूर्णपणे तळून झालेल्या आहे. चकली ही छान तुटत आहे ते तुम्ही बघू शकता. अशा या तांदळाच्या पिठापासून चकल्या तुम्ही पण एकदा करून बघा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Special Pahunchar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.